तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तरी आज आपण आपल्या हॉस्टेलमध्ये एक गमतीशीर व्हिडिओ करणार आहोत. तरी सुमितांना आपल्या ऑडियन्सला सांगा की आपण आज या व्हिडिओमध्ये काय काय करणार आहोत.
तर आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच या व्हिडिओमध्ये आज आपण हॉस्टेलवरच्या मुलांशी इंटरव्ह्यू घेणार आहोत. त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांना बरंच काही क्वेश्चन विचारणार आहोत. तर सुरुवात करू आपण आपल्या व्हिडिओला.
आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा.
तर मित्रांनो, आपल्याकडे सर्वप्रथम कॉम्प्युटर ब्रांचचे श्री उर्फ गोले आहेत, ज्यांना की ट्रकची गेम खेळायची फारच आवड आहे. तर यांना आपण आता काही प्रश्न विचारू. तर सुमितांना ह्यांना प्रश्न विचारा.
तर गोल्या, तुमचं इंट्रोडक्शन आमच्या ऑडियन्सला करून द्या.
तर माझं नाव वाघमारे श्री आहे. मी शिरोळ गावचा आहे आणि मी सध्या तर लातूर जिल्ह्यात म्हणजे सगळ्यात मोस्ट हायेस्ट जे कॉलेज आहे पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतन, इथं मी पॉलिटेक्निकलचं शिक्षण घेत आहे आणि मी कॉम्प्युटर ब्रँचला आहे.
तर गोल्या कम्प्युटर ब्रँचमध्ये शिकतोय हे बघून आम्हाला पण खूपच चांगलं वाटते. तर गोल्या, पुढचा प्रश्न असा आहे की तुमचा आवडता छंद काय आहे?
तर आमचा आवडता छंद म्हणजे भरपूर आहेत सांगायला.
सांगा ना आमच्या ऑडियन्सला पण.
आम्हाला जी लॅपटॉप आहे ती यूज करायला लय आवडते. म्हणजे कसं
लॅपटॉपमध्ये काय करून बघता का?
नाही, अरे तसलं तसलं घाण छी थू असलं काही आम्हाला ती बघायची काही आवश्यकता वाटत नाही. तरी आम्ही लॅपटॉपमध्ये बघणारच काय मल्टीमीडिया आणि काय आपलं जे कोडिंगचं असेल ते, आणि थोडाफार गेम खेळलं तर चालतं.
तर बघू शकता आता पण गोल्या कोडिंग करतोय. तर आपल्याला कोडिंगबद्दल काय काय येते?
कोडिंगमध्ये म्हणजे जे शिकवलं तेच येणार आहे. तर आपल्याला
म्हणजे आता गेम ते तयार करता येतात का?
तेवढ्या हाय लेवलची कोडिंग आज आपण शिकलेलो नाही. ते जर आपण जर इंजिनिअरिंगला मध्ये गेलो तर आपल्याला शक्यतो म्हणजे नक्कीच गेम आपण तयार करू शकतो. जे आपल्या मनात आहे ते आपण सत्यता कॉम्प्युटर व लॅपटॉपमध्ये उतरवू शकतो.
तुम्हाला गेम करता येतो का?
हां, गेम करता येणार.
अवश्य अवश्य. तर तुम्ही झोपेतून जेव्हा झोपता मग नंतर उठता का आधी उठता मग झोपता?
हां. नाही नाही, आधी झोपून मग उठतो.
मग झोपेतून उठल्यावर तुम्हाला राग काय एवढा येतो?
ते कसं राहते, सकाळचं वातावरण जरा शांतीचं राहते आणि आपल्याला रात्री झोपल्यानंतर स्वप्न पडतोच अर्थात. आणि जे स्वप्नात जे असतं आपल्या ते जर सकाळी सकाळी जर तोंडापुढे दिसलं तर माणसाला राग येणार, ते एक साहजिक आहे.
धन्यवाद गोल्या. राम क्षीरसागर एक असं व्यक्तिमत्व आहे जे आहेत कम्प्युटर ब्रँचचे आणि ते आहेत कट्टर ॲनिम लवर. तर रामला आपण काही प्रश्न विचारूयात. चला तर मग राम, राम स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर.
हो.
राम, आपलं इंट्रोडक्शन सर्वात पहिलं राम आपलं इंट्रोडक्शन आपल्याला देतील.
धन्यवाद मित्रांनो, माझं नाव आहे क्षीरसागर राम. मी मूळ गावचा आहे शिवलीचा व माझा मित्र प्रतीक बी इथेच आहे.
तर राम, तुमचा आवडता छंद कोणता आहे?
आवडता छंद म्हणजे तर भरपूर आहेत. त्या व्हिडिओ गेम खेळणं, PUBG, पुन्हा त्याला ॲनिमे थोडे बहुत बघणं आणि जास्त आवड म्हणलं तर व्हॉलीबॉल खेळण्यात आहे.
तर आपले राम क्षीरसागर हे जिल्हास्तरीय झोनल व्हॉलीबॉल स्पर्धेत यांचं सिलेक्शन झाले, त्याबद्दल त्यांना कॉंग्रॅच्युलेशन म्हणूयात. तर राम, आपलं झोनलमध्ये सिलेक्शन झाल्याबद्दल तुमचं मत काय आहे?
काय नाही मित्रांनो, पण आपला छंद खेळात असेल तर तो छंद जोपासण्यासाठी आपण थोडी बहुत ॲक्टिव्हिटी करा. व स्पोर्ट असेल, क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल ना फुटबॉल असेल, आपले छंद जोपासा.
धन्यवाद राम, आपण आपले विचार, आपले इंट्रोडक्शन आमच्या ऑडियन्सला सांगितल्याबद्दल. आपण जाणार आहोत पुढल्या व्यक्तीकडे, त्यांचं नाव आहे प्रतीक.
हॅलो फ्रेंड्स, मी प्रतीक वाघमारे आणि मी सध्या कम्प्युटर ब्रँचमध्ये शिकत आहे.
तुमचा आवडता छंद कोणता आहे प्रतीक? मुली पाहणं का?
नाही नाही, तसं नाही. तसं तर मला छंद फारसे नाहीत, तर जास्त आवडता छंद म्हणजे झाडे लावणे, झाडाला आळे करणे, त्यांना पाणी देणे, हा माझा छंद आहे जास्त, बाकी काही नाही.
म्हणजे तुम्ही पर्यावरण रक्षक आहात का?
हो हो, तसं म्हणू शकता तुम्ही, पर्यावरण रक्षक.
तर प्रतीक, आपला पुढला प्रश्न असा आहे की तुम्ही पॉलिटेक्निक हे करिअर का निवडलं आणि तेही कम्प्युटर ब्रँच?
हां, मला तर पहिली गोष्ट म्हणजे पॉलिटेक्निकचं करिअर मला निवडायचंच नव्हतं आणि मला पोलीसमध्ये जायचं होतं, पण काही वैयक्तिक कारणास्तव मला पॉलिटेक्निक डिप्लोमा घ्यावा लागला. आणि गावातील 2-3 सॉफ्टवेअर इंजिनियर असल्यामुळे पप्पांना त्यांनी फोर्स केली, कम्प्युटर हीच ब्रँच घ्या, हेच म्हणजे सगळ्यात भारी ब्रँच आहे, ह्यात पुढे भरपूर स्कोप आहेत, असे मला पप्पांनी मला ही ब्रँच घेण्यासाठी सांगितले.
तर प्रतीक, आपल्याला लग्नास कशी मुलगी हवी?
आता लग्नास नाही नाही, आम्हाला मुलगीच आहे, पण नाही नाही, जिवंत मेलेली कसं करून घ्यावं बरं.
मुलगी हवी का काय दुसरं हवे? मेलेली?
हां, जिवंत मुलगी हवी, पर गुणी असावी, सुंदर असावी, सुशील असावी, झाले.
चांद मातला, चांद मातला, जीव गुंतला, जीव गुंतला.
जास्त नाहीत अपेक्षा आपल्या.
आपण भविष्यात कोडिंग करून काय करणार आहात?
हां, कोडिंग करून एक उत्तम प्रकारचा इंजिनियर होणार आहात, डेव्हलपर होणार आहात आणि हां झाले.
सगळेजण डेव्हलपर झाले तर मग दुसरे काय करतील?
हां,
दुसऱ्यांना पण गरज आहे ना दुसरं काहीतरी बनण्याची.
हो, तसं तर वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटी आहेत ना, डेव्हलपर.
पण तुम्हाला पण आहेत ना, डेव्हलपरच का?
मगर क्यों?
डेव्हलपरच आता त्यात इंटरेस्ट झाला ना मला, म्हणून.
बरं चालतंय, धन्यवाद प्रतीक.
तर मित्रांनो, आता आपण रूम नंबर 23मध्ये जाणार आहोत व या रूममधील आपण मुलांचे विचार आपण जाणून घेणार आहोत. या रूममध्ये आपल्याला स्वप्नील आणि उद्देश सोडून
बॅकग्राऊंड बघा, बॅकग्राऊंड, ही बॅकग्राऊंड काय
चट्या काढणार पहिले.
टूटा हुआ साज हूँ मैं, खुद से ही नाराज हूँ मैं, सीने में जो कहीं पे दबी है ऐसी कोई आवाज हूँ मैं.
बॅकग्राऊंड बघितला, चला.
तरी आता आपण सर्वप्रथम आपण आपल्या आडेकडे जाणार आहोत. तर आडे, वैभव आडे जिंदागाडे हे एक फार मोठे व्लॉगर आहेत आणि आपल्या हॉस्टेलचे सर्वप्रथम व्लॉगर आडे आहेत आणि तसेच हे एक रणजी प्लेअरसुद्धा आहेत.
और इस बार तो छक्के के लिए तैयार है.
तरी आता आपण आडेला काही प्रश्न विचारणार आहोत. तर आडे, सर्वप्रथम आपण आपल्या आमच्या ऑडियन्सला आपले इंट्रोडक्शन द्या.
माझं नाव वैभव लालसिंग आडे आणि मी मुखेड येथे राहतो. आणि ते माझा तिकडे दाखव कॅमेरा, ते चड्डी बड्डी फ्रेंड <laughs> आमरासमोर घर आहे.
रोम रोम भाइयों.
पण येडं जो आहे.
तुम्हाला छंद काय काय आहेत?
माझा छंद हे क्रिकेट खेळणं आहे आणि
व्लॉग्स बनव.
आणि ब्लॉग्स बनवणं आहे. ऋषी भाऊ म्हणलं म्हणून म्हणलो.
नाही का छंद मग? छंद नाही का?
नाही, आहे आहे.
उगा टाइमपास
नाही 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 नाही, छंद छंद बनलेला आहे.
हो. तर आडे, मला एक सांगा की एखाद्याला जर तुमच्यासारखे व्लॉग बनवायची इच्छा असेल तर त्याने कसं कसं सुरुवात करावी त्याच्या जर्नीला आणि तो कसा तुमच्यासारखा एक व्लॉगर बनू शकेल, याबद्दल थोडेसे आपले विचार सांगा.
पहिलं तर त्याला स्वतःमध्ये कॉन्फिडन्स बिल्ड करावा लागेल.
तुमच्यासारखं.
कारण पब्लिकमध्ये बोलणं हे खूप अवघड गोष्ट आहे. इथं मित्रामध्ये बोलणं म्हणजे काय नाही, ए आपले झाटझुट मित्र आहेत, काय नाही बोलता येते, पण पब्लिकमध्ये बोलणं इथभर गांड फाटते.
ठीक है, समझ गया. समझ गया.
हो काय, पण स्वतःमध्ये कॉन्फिडन्स बिल्ड करावं लागेल.
ठीक आहे.
पुढला प्रश्न ऋषिकेश भाऊ.
तर आडे, जसं की सर्वांनाच माहीत आहे की तुम्हाला प्रोग्रामिंगची फारच आवड आहे.
Oh my God.
<laughs> तरी या क्षेत्राबद्दल तुमचे काय मत आहे हे आमच्या ऑडियन्सला सांगा तर.
हां, प्रोग्रामिंग पहिलं पहिले चांगलं वाटते मग इंस्टाग्रामवर बघून.
असं पण ऐकले तुमचं सी बॅक होतं.
सी बॅक होतं, पण आता नाही राहणार, कारण एका सेमिस्टरमध्ये आपल्याला 9 विषय काढायचे होते आणि ते निघालेले आहेत.
टाळ्या, टाळ्या.
हां वा, स्क्रीनशॉट टाकून टाक. हो, 9 विषय निघालेले, हो निघतातच. इंस्टाग्रामवर बघितल्याच्या नंतर चांगलं वाटते प्रोग्रामिंग आणि यूट्यूबवर तरी बघितल्याच्या नंतर चांगलं वाटते, पण रिअल लाईफमध्ये जेव्हा तू करतोस प्रोग्रामिंग तेव्हा तुला कळल काय प्रोग्रामिंग काय नाही.
तर मित्रांनो, ITच्या मुलीमधील एक फेमस पर्सनॅलिटी स्वप्नील कुलकर्णी आता आपल्यासोबत आहेत. तर आपण यांना आता काही प्रश्न विचारू. तर स्वप्नील, आमच्या ऑडियन्सला स्वतःबद्दल काही इंट्रोडक्शन द्या.
माझे नाव स्वप्नील कुलकर्णी, मी उदगीरचा आहे.
कम्प्युटर.
आणि ते काय मुलीमध्ये
<laughs> मुलीमध्ये फेमस पर्सनॅलिटी.
असं का वाटतं तुम्हाला?
कारण फारच फेमस
आपले गुणावरून वाटतंय हो. आपले गुण, विचार.
आणि प्रत्येक मुलीच्या फॉलोइंग लिस्टमध्ये तुम्ही आहातच.
असं आहे का?
आमच्या आणि तुम्ही असे एवढे म्हणजे हँडसम बॉय.
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है. नंबर एक का कमीना है. छी छी छी.
पर्सनॅलिटी तुमची फारच अट्रॅक्टिव्ह आहे.
असं असं आहे का?
म्हणजे तर स्वप्नील, समजा एक तुम्ही एखाद्या मुलीला बोलता आणि फक्त समजा, फक्त समजा,
फक्त समजा बरं का, समजा समजा.
तुम्ही काय समजू? हां हां हां.
हां, तुम्ही फक्त समजा तुम्ही एखाद्या मुलीला बोलत आहात आणि काही काळ तुम्ही बोलला, समजा काही महिने किंवा काही वर्ष बोलला तुम्ही आणि मध्येच तिच्या कोण अचानकपणे बोलणं बंद झालं तिचं, तर अशा मुलीस तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
त्याला जर बोलायचंच नसेल तर कशाला स्टार्टिंगपासून बोलावं, असं आमचं मत आहे.
हे चुकीचं आहे तुमचं म्हणणं थोडक्यात.
हे चुकीचं आहे थोडंफार म्हणणं.
हां, तर बरं स्वप्नील, एक समजा तुम्ही एक हुशार विद्यार्थी आहात IT डिपार्टमेंटचे, काही काळाने तुम्हाला जॉब लागेल किंवा तुम्ही तुमचा स्वतःचा बिझनेस करताल, तुमच्या मुलीकडून काय एक्सपेक्टेशन असतील तुम्हाला की तुम्ही मुलगी तुम्हाला कशी पाहिजे आणि काय नाही?
मुलगी पाहिजे, सुंदर पाहिजे, सुशील पाहिजे, चांगलं राहावं, चांगलं वागावं, मायबापासोबत नीट राहावं, बाकी काय, संपला विषय.
नाही, बरोबर आहे स्वप्नील, मला तुमचं उत्तर पटलेलं आहे. तर
नया पॉन्ड्स ड्रीम फ्लावर टैल्क जो दे महकता कॉन्फिडेंस.
तुम्ही थांब, सुमितांना काही प्रश्न विचारू इच्छिता स्वप्नीलला? हां.
तर तुम्ही पॉलिटेक्निक हे करिअर का निवडलं?
पॉलिटेक्निक करिअर निवडायचं कारण होतं की आम्हाला ITमध्ये यायचं होतं, IT फील्डमध्ये यायचं होतं.
ITच का?
IT कम्प्युटरमध्ये थोडं आम्हाला थोडं त्याच्यात आवडतं, थोडं खेळायला, गेम खेळायला किंवा त्याच्यात बनवायला.
काय म्हणजे कम्प्युटरमध्ये क्रोम आवडते का?
तसं नाही,
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा।
काय थोडं बऱ्यापैकी म्हणजे लहानपणापासून आवड होती कम्प्युटर म्हणजे काय काय असणं, त्याच्यामुळे.
काय कम्प्युटर काय?
आणि कॉम्प्युटर काय आहे आता ते अजूनही माहिती झाली.
तर मित्रांनो, आता आपण रूम नंबर 20मध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत सध्या नॉटी नारंगवाडीचे विकी कांबळे आहेत आणि आपण यांना आता काही प्रश्न विचारू. तर विकी, सर्वप्रथम आमच्या ऑडियन्सला तुम्ही स्वतःचे इंट्रोडक्शन द्या.
तर मी विकी संतोष कांबळे, राहणार नारायणवाडी, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. माझा छंद की मला फक्त गाड्या चालवायला आवडते किंवा रायडिंग करायला आवडते. अजून म्हणलं तर ऋषीभाईसोबत बोलायला आवडते, गप्पा मारायला आवडते.
माझ्यासोबत माझ्यामध्ये तुम्हाला काय आवडतं विकी?
किती बोलाल तेवढं कमी आहे ऋषीभाईबद्दल.
नाही विकी, पुढच्या प्रश्नाकडे वळू आपण. तर विकी, समजा की सध्या तर तुमची गर्लफ्रेंड नाही आहे, पण पुढे इंजिनिअरिंग कॉलेजला वगैरे तुम्ही गेलो आणि तुम्हाला जर एखाद्या मुलीला डेट वगैरे करायचं असेल तर तिच्यामध्ये तुम्ही काय क्वालिटीज बघतात?
मी फक्त बघल की ती मुलगी चांगली दिसायला फक्त बऱ्यापैकी असेल किंवा तिच्यामध्ये काही गुण असतील किंवा एखादा कोणता दुसरा काही तिला छंद असावा, काहीतरी काम करत असावी, बस झालं तेवढंच. कॉलेजबद्दल सांगता येईल तर ह्या कॉलेजमध्ये म्हणजे आवडतं मला की इव्हेंट होतात किंवा किंवा आपले जे हे आहेत सपोर्टिंग स्टाफ आहे ते सुद्धा चांगला आहे. आणि एवढंच की ह्या कॉलेजमध्ये मला मित्र लय भारी भेटलेले आहेत.
अरे धन्यवाद विकी. तर मित्रांनो, आता आपण माझ्या रूममध्ये आहोत आणि इथे माझा रूम मित्र साई तांबळगे बसलेला आहे.
बोटभर घेणारे हातभर पेलणारे असे आमचे साई तांबळगे, ज्यांना की ITचे भविष्य म्हणून ही ओळखले जाते. तरी साई तांबळगे म्हणजे साई, थोडक्यात आमच्या ऑडियन्सला आपण स्वतःचे इंट्रोडक्शन द्यावे.
नमस्कार मंडळी, माझे नाव तांबळगे साईनाथ. मी अहमदपूर जिल्ह्यातील शिरूर येथे, शिरूरपासून 3-4 किलोमीटर माझं गाव आहे, त्याचं नाव वळसंगी आहे. झालं इंट्रोडक्शन.
तर साई, तुमचा आवडता छंद सांगा मला.
BGMI. I am a BGMI player.
BGMI काय साई, आम्हाला माहीत नाही.
BGMI म्हणजे बॅटल ग्राउंड्स मोबाईल इंडिया. इसमें हम पबजी खेलते हैं. पबजी तो मालूम होगा आपको?
पबजी मालूम आहे हमको. तर मराठी चॅनल आहे साई आपलं, मराठी बोला तुम्ही, मराठीत व्हिडिओ होत आहे. आणि साई, मला एक सांगा, पबजीत तुम्ही काय काय करत, काय काय करू शकता?
तर आपण ते सर्व करायचं असते, म्हणजे एनिमीला मारून.
साई, आपल्या हॉस्टेलमध्ये सर्वात सुंदररित्या पबजी कोण खेळते?
जय भैया, जय मुदगडे.
जय मुदगडे खेळतात.
जय मुदगडे.
तर मित्रांनो, जय मुदगडेचा पण इंटरव्ह्यू असाच येणार आहे, पण तो इंटरव्ह्यू या व्हिडिओमध्ये येईल का पुढच्या व्हिडिओमध्ये हे सांगू शकत नाही आपण, कारण व्हिडिओ फारच मोठा होत आहे सध्या. तरी आपण वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. तर साई, आपल्या हॉस्टेलमध्ये एक असा विद्यार्थी आहे, म्हणजे त्याचं नाव आहे आडे. आडे तुला माहीत असेल, आडे तुझा जिगरी मित्र आहे, तुझं त्याच्यासोबत पबजी खेळतास. तर आडे हा कन्सिस्टंटली व्लॉग टाकतो आणि आडेचे व्लॉग्स आपल्या ऑडियन्सला, त्याच्या ऑडियन्सला फारच म्हणजे आवडतात. तरी आडेबद्दल तुझं काय मत आहे?
आडे चांगले ब्लॉग करतो, पण त्याला एडिटिंग कशी करावी हे आणखीन बरोबर येत नाही. म्हणजे आत्ता तर तो शिकत आहे, पण त्याला कसं पोस्ट करायचे यूट्यूबवर व्हिडिओ कशी नाही, त्याला आणखी अक्कल नाही. म्हणजे तो बकचोद इंसान आहे बॉय.
गजब बेइज्जती है.
म्हणजे आडे, तू जर हा व्हिडिओ बघत असशील तर बघ, तू तुझा मित्र ज्याच्यासोबत तू पबजी खेळतास तो चकचकीत तुला असं म्हणत आहे की तुला अक्कल नाही व्हिडिओ पोस्ट करायची. जवळ बसून तुला धोका दिल्यासारखं होत आहे इथं.
अरे ते माझी ॲडवाईस आहे माझ्या मित्रासाठी रे.
ॲडवाईस आहे का? नाही, ॲडवाईस आहे नाही.
ॲडवाईस आहे.
कसं असतं माहिती आहे का, जीवनात चढ उतार असतात आणि आपल्या चुकाही आपणच नीट करावं लागतात. तरी धन्यवाद साहेब आपला वेळ दिल्याबद्दल. मित्रांनो, आता आपल्यासोबत आपल्या कॉलेजचे टॉपर श्री आशिष शंकरपाळे, सॉरी आशिष नाईकवाडे जोडलेले आहेत. तरी आता आपण यांना काही प्रश्न विचारू. तर आशिष, सर्वप्रथम तू आपल्या ऑडियन्सला थोडंसं इंट्रोडक्शन दे तुझं.
मी Ashish Shriram Naikwade, IT department second year. तसेच मी CR सुद्धा हो आमच्या ब्रांचचा आणि मी आमच्या कॉलेजातील गॅदरिंग सेक्युरिटी पण आहो PLGPLचा झालं. तसेच मी चेअरमॅनसुद्धा आहो आमच्या कॉलेजमधील इलेक्ट्रोलायटिक क्लबचा.
सर आशिष, तू जे म्हणलास इलेक्ट्रोलायटिक, त्याची मला स्पेलिंग सांग रे तू.
ती ती <laughs> त्याची स्पेलिंग आहे का? त्याची स्पेलिंग ई असलं विचार.
इसको कुछ नहीं मालूम. जिस देश का विद्वान ही चूतिया हो नामार्द.
IT chocolate boy, दोन चॉकलेट बॉय ITचे पुष्कर आणि उद्देश या इथं उपस्थित आहेत. तरी आपण त्यांना काही प्रश्न विचारू, त्याआधी त्यांचं इंट्रोडक्शन घेऊत आपण. पुष्कर.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव पुष्कर पत्की. मी मुखेड, जिल्हा नांदेड इथला आहे.
सध्या मी IT ब्रांचमध्ये शिकतो. माझं कॉलेजचं नाव पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतन लातूर असं आहे.
हो, आम्ही पण तिथे शिकतो बाबा.
हां, असा विषय आहे.
उद्देश तुमचे इंट्रो.
उद्देश, आपलं इंट्रोडक्शन द्या उद्देश.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव उद्देश दत्तात्रय कुंभार, राहणार मुळज, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
बोल बोल. उद्देश, तू एवढा का लाजत आहेस रे?
असं लावू द्या तसं.
लाज नको एवढं उद्देश, असं मोकळेपणाने बोल.
आणि काय म्हणला तू?
माझी ब्रांच.
हा, माझ
तरी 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 उद्देशला माझा असा प्रश्न आहे की उद्देश, तू दिसायला पण खूप हँडसम आहेस आणि पोरी पण तुला भाव देत असतील, मग तू कोणत्या पोरींना भाव देतोस असं आम्हाला जाणण्यात थोडं हे होईल.
तरी मित्रांनो, कधी ह्याला विचार आधी. <laughs> सध्या प्रेमात पडलं कवळं पाखरू.
उद्देश, हां, तरी उद्देशच्या नकारामुळे आपण यांच्याकडे वळू. यांना नुकतीच गर्लफ्रेंड पटलेली आहे, तरी यांना विचारू यांची पहिली लाईफ कशी होती, आता जंड झाल्या का पहिल्या जंड होती? तरी
मला तर तुम्ही पहिलं हे सांगा, तर तुम्हाला हे कोण म्हणलं की मला गर्लफ्रेंड पटली?
आमच्या सूत्रांकडून माहिती झालेली आहे की तुम्हाला पटलेली आहे.
त्या सूत्रांचं नाव काही गाव?
हा, सूत्रांचे नाव गाव सांगितल्यावर तुम्ही त्याला मारसाल जाऊन उगा नका तसं तुमची
हा,
टीव्ही.
बॉडी बिडी.
तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मला गर्लफ्रेंड वगैरे काहीच नाहीये.
हा.
हा चुकीचा प्रश्न.
बरं पुष्कर, आता तुम्ही खोटं बोलत आहात हे सगळ्यालाच माहिती आहे.
आणि थोडं माहिती.
तुमची गर्लफ्रेंड आता झालेली आहे. याच्या आधी तुम्ही गर्लफ्रेंड व्हायच्या आधी तुम्ही तिला पाठवित नाव, टेन्शन घेऊ नका.
स्टोरी टाकली आपण.
तर पुष्कर, याच्या आधी तुम्ही रस्त्यावर चालता फिरता मुलींकडे बघत होतात, तर गर्लफ्रेंड व्हायच्या आधी तुम्ही मुलीमध्ये काय बघत होतात?
हा, विषय कसा आहे, मुलगा म्हणल्यावरती मुली बघणं हे त्याला बंधनकारक आहे. जो मुलगी बघत नाही तो मुलगाच नाही.
आपण
डायरेक्ट क्लिअर कट बोलतो मी.
आणि
On the spot.
आता इथं काही
यावरून आपल्याला माहीत झालेली आहे की आशिष मुलगा नाहीये.
उद्देश, तुम्ही स्वप्नीलचे रूममेट आहात, तर स्वप्नील सोबत तुम्ही 2 वर्ष राहिला आहात आता, तर स्वप्नील बद्दल तुम्हाला काही चांगल्या गोष्टी वाटतात तुम्हाला?
हा हा, चांगल्या गोष्टी शब्द आठवणार अशा
बरं वाईट गोष्टी सांगा.
वाईट गोष्टी तशा भरपूर आहेत. तो खूपच रात्रभर गेम खेळतो, मोबाईलवर बोलतो, रात्रभर झोपू देत नाही, झोपू देत नाही.
रातभर
उद्देश, तुम्ही आतापर्यंत तुमची गर्लफ्रेंड नाही आहे म्हणे, असं तुमच्याकडूनच कळालंय आम्हाला. पण जर तुम्हाला पुढे जाऊन डेट वगैरे करायचं असेल तर तुम्ही मुलीमध्ये काय क्वालिटीज वगैरे पाहशाल? Quantity, quality?
Quantity हे चुकीचं होतं सर.
तर तुम्हाला कशी आवडते मुलगी?
मुलगी लफडेबाज नसू नये.
इथं मोठं स्टेटमेंट आहे. म्हणजे तुमच्या वर्गात असं कोणी आहे का जे तुम्हाला आवडेल वगैरे?
नाही नाही.
नाही ना, म्हणजे तुमच्या वर्गात
अजिबात नाही.
पुष्कर, तुमची GF असो नसो त्याचं काही हा विषय नाही, पण क्लासमध्ये तर नसेल असं मला वाटतं.
विषय नाही.
मग तुम्हाला काय वाटतं की तुमच्या क्लासमधल्या पोरी कशा आहेत? आशिषनं तर वेगळंच काहीतरी म्हणला, तुमचं मत सांगायचं
बघा दीदी, जर तुम्ही जर बघत असाल तर मला माफ करा, आधी सांगतो. मला क्लासमधल्या तर मुली नाही आवडत, कारण की ते खूप अभ्यासू आणि वेगळ्याच टाईपचे आहेत. तिने क्लासमध्ये क्लासमध्ये तुम्ही कधी जा, सगळ्या पोऱ्या पुस्तकं काढून आपलं अभ्यास करत असतात.
म्हणजे वेगळ्याच टाईपच्या
तर आपल्याला त्या टाईप मध्ये तर मुलगी नकोय.
म्हणजे तुम्हाला मुलं बघणाऱ्या मुली आवडतात.
तसं नाही, जरा फनी टाईप.
समजून घे.
कॅमेरामॅन हसू नये.
फनी टाईप म्हणजे नुसतं अभ्यासच अभ्यास करू नये असं म्हणतात.
भावना समजून घे रे तू माझे.
हा हा, म्हणजे पुष्करचं म्हणणं असं आहे की तो मुलींकडे बघतो पण मुली पुस्तकाकडे बघतात.
2 वर्ष तू या कॉलेजमध्ये घालवलास. कॉलेजमधील एखादा एक चांगला क्षण वगैरे काहीतरी सांगू इच्छितो का?
काही इन्सिडेंट, काही कोणती मुलगी तुझ्याकडे बघून असं.
मुलगी बिलगीचं सोड, मुलीचं नाही तर नाही, म्हणजे असं काय
चला मुलगी गेली खड्ड्यात.
चांगला क्षण.
झालं तुझ्याबरोबर? तुला काय वाटतं, चांगलं आहे का कॉलेज? तू चांगलं केलं इथे येऊन की नाही?
हां, ती तर आहे. म्हणजे आपल्या एरियातलं सगळ्यात चांगलं कॉलेज म्हणजे हेच कॉलेज आहे सगळ्यांच्या तोंडात वगैरे.
BECT. सगळ्यांच्या
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
यांचं
मला असं म्हणायचे, सगळेजण म्हणतात की चांगलं कॉलेज आहे चांगलं, पण तू शिकलायस या कॉलेजमधून, शिकत आहेस, तर तुला कसं वाटतंय? मधून तू निरीक्षण केलंयस ना, म्हणजे फॅकल्टी वगैरे सगळं.
तसे आहेत भरपूर चांगले, एखादे नासके आहेत, त्यांना काय करू शकत नाही, प्रत्येकाच्या कॉलेजमध्ये असते तर.
की मला या दोघांची प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला गावाकडे करमते की इथंच हॉस्टेलवर राहून करमते, काय वाटतं तुम्हाला?
तर मित्रांनो, आधी वाटत होतं की हॉस्टेलवर आल्यावर म्हणजे असं फरक वगैरे वाटतंय, पण तसं काही नाही. हॉस्टेलवर आल्यावर एकदम घरची आठवण पण येत नाही आणि सगळे पोरं म्हणजे असं घरचीच फील येते पोरांसोबत. सणाला वगैरे गेलं तरी हॉस्टेलची आठवण येते, म्हणजे बरं वाटतं.
तर मित्रांनो, माझ्या मते Part 1 साठी एवढा व्हिडिओ बास झालेला आहे, कारण व्हिडिओ फारच मोठा होत आहे आणि बाकीचे जे उरलेले आहेत सुमितांना, जय मुदगडे, सॅम आपला, या सर्वांचं आपण Part 2 मध्ये घेऊ इंट्रोडक्शन.
सॅम अटलू आहे.
धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम.